लखूचा बर्थडे. नाव काय टाकलं? लखू.
लखू किती वर्षाचा झाला?
18. अयो, 18 वर्षात झालेला आहे लखू.
लय पोरांचं लग्न करायची, लय पुरी असलं टेन्शन नाही राहत. लय पोरांचं लग्न करायची आहे मागे तुम्हाला.
नाही.
विशालचं जाईल एवढं.
तर आता लखूचा बर्थडे झालेला आहे. ये लखू, हस नाही.
आहे ना.
हस.
आहे ना का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या लखू भाऊचा बड्डे आणि बड्डेचं आता सेलिब्रेशन करायचं, त्याच्यामुळं आम्ही चाललेलो आहे आता सुशांतच्या हॉटेलला. हॉटेल साई लीला कसा ब्रँड बनवला आहे माहिती ना संगमनेरमध्ये. तर चाललेलो आहे, तर मस्तपैकी सेलिब्रेशन करू. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, सुशांनी बाजरीची भाकर चालू केली, त्याच्यामुळे चाललो आहे. मग सगळे मुहूर्तात मुहूर्त लागला आणि ढळालो आहे आता. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, विषय गंभीर आहे. चला. काय रे जिंदर, चलो. केक घ्यायचा आहे. ओ, गाडी थांबवा.
आण लवकर.
कोणता घ्यायचा?
आण काय ते आणि छोटा आण.
लवकर चल. चला, केक घेतो आता. Seventh heaven. तर आता घेतलेला आहे केक. चलो, धर, बस. आता डायरेक्ट जातो हॉटेलला. चलो. ए, नीट दारा रे. नाही पाहायचं नाही कोणी, नाही पाहायचं नाही.
एवढे चांगले.
लय महाग आहे, 3000. तर आता हा पोरगा केक माग डिकीत ठेवायला लागला होता, त्याच्या नाका बुक्का द्यायला पण इकडं पण नाही नाही, माग केक.
ना.
तू काय पाहतोय काय? तू बस माग, चल.
ऐ,
शेंबडं नाही पाहिजे.
काच का?
ए, खुशाल डिकीत केक ठेवा म्हणतो हा. तुला डिकीत ठेवायला बाय काय लखू?
त्याला उलट करून ठेवलं.
मग काय, चलो अभी. आणि या ठिकाणी गर्दीच गर्दी आहे. ब्लर झालं का? हॉटेल साईला लावा ना तिथं पुढं. थांबा. उतार आम्ही 17.
येऊ द्या. पा गर्दी हॉटेलला, पा गर्दी सायलीला हॉटेल. आणि इथं सुशांतच्या पप्पांनी इथंच भेळीची गाडी लावताय वाटतं आत्ता. एक नंबर आहे. येऊ द्या. या इकडे जागा आहे बरं का. सुशांतच्या पप्पांची भेट घेऊ आता आपण. नमस्कार.
नमस्कार.
इथंच चालू केली बा आता गाडी.
हो, येईल चालेल.
आपले फॉलोअर्स आहे ती. चला फोटो काढायचा.
तुमच्याबरोबर काढायचं आहे.
इकूनच व्हिडिओ काढली होती आणि आता पण इकूनच काढितोय. तर पीस पाहून वाढायचं काम चालू आहे. म्हणजे कमी जास्त नको व्हायला. काय राडा या.
राडा असा आहे. पहिलून काळा रस्ता. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तब्येत करा आता. ए, पकड पुढे रे. रोटी भाई भाकर आहे.
इथं भाकरी चालू आहे आता. दीपक दादा भाकरी बनवून राहिले, म्हणजे भाजू राहिले, बनवून आली भाजू राहिले. <laughs>
तरी दे थोडे.
नाही नाही, युट्यूब.
युट्यूब मिक्स कर रे.
पोराचे कष्ट आहे हो, दुसरं काही विषय नाही. म्हणजे स्वतः उभं राहतंय तेव्हाही सगळं मॅनेज होतंय.
हा, एवढं सगळं आहे बुवा, असं काही 100%.
बरोबर आहे का नाही? तेव्हा एवढं मॅनेज होतंय.
त्याच्यामुळे स्वतः उभं राहा, मग काम करा.
स्वतः उभं राहा आणि मग का कष्ट करा.
हा, कष्ट करा, मग मजा येईल.
कसं आहे मग जाळ? जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. काय हो, चिकन थाळी का मटन थाळी? अगं बाबो. तर आता जेवण झालेलं आहे आणि लखूचा केक कापायचा आहे आता. त्यानंतर आई जेवण करून घेतलं. चल, लखूचा बर्थडे. बाबा नाव काय टाकलं? लखू.
बरं, लखू किती वर्षाचा झाला?
18.
18.
अयो, 18 वर्ष झालेला आहे लखू.
मागे एकच जट आहे बरं का आता. लय पोरांचं लग्न करायची, लय पुरी असलं टेन्शन नाही राहत. लय पोरांचं लग्न करायची आहे का मागे तुम्हाला?
नाही, आता तो तो झालं का मग काय अडचण नाही.
विशालच जाईन एवढं. हा, बरं होऊन जाते आपलं ते त्याच्यात नको टाकू.
मा नाही सुन दादाच आहे. <laughs>
ते होत एवढ्यात सांगू तुम्हाला.
तर आता लखूचा बर्थडे झालेला आहे. घे लखू, हस ना.
आहे ना.
हस.
आहे ना का?
ओके. बरोबर सगळ्यांना घे. तर नमस्कार मित्रांनो, आलेलो आहे आत्ता घरी आणि एकदम गाडीमध्ये झोप आली, कारण जेवण दाबून झालेलं आहे, त्याच्यामुळे झोप येणारच ना. हा, तर त्यामुळे ना तुम्ही ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लखूचा बड्डे म्हणून एक कमेंट करून द्या चांगली, काही विषय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर प्रेम द्या. चला चला, गुड नाईट, चलो.